Maharashtra तील साडेतीन शक्तिपीठे, कोल्हापूरची Mahalakshmi, तुळजापूरची भवानी, माहूरची RenukaMata आणि नाशिकजवळची सप्तशृंगी माता ही केवळ मंदिरे नाहीत, तर आपल्या भक्तीचे, आशेचे आणि धैर्याचे धागे आहेत. पण आज Maharashtra मध्ये ज्या प्रकारे निसर्गाचे वार झाले, अवकाळी पावसानं आणि भीषण पुरांनी कित्येक घरं उद्ध्वस्त झाली, शेतकऱ्यांची पिकं वाहून गेली, कष्टानं उभे केलेले संसार पाण्यात बुडाले, हे पाहून प्रत्येकाचे मन व्यथित होत आहे. आपल्या शेतकरी बांधवांचे आणि साध्या कुटुंबांचे दुःख हे खूप मोठे आहे. या वेदनेच्या क्षणी आपण विसरू नये की संकटानंतरही पुनर्निर्माणाचा मार्ग देवीच्या कृपेनं आणि आपल्या एकतेनेच खुला होतो. उद्या दसरा आहे, परंतु खरी जळणारी रावण प्रतिमा ही आपल्या मनातील भीती, असहाय्यता, नैराश्य आणि नाश आहे. चला, ती आपण सर्वांनी प्रेम, सहानुभूती आणि पुनर्निर्माणाच्या संकल्पाने जाळूया. माता भवानीवर विश्वास ठेवा. ती आपल्या शेतकरी बांधवांना, आपल्या कुटुंबांना नव्याने उभं करण्याची शक्ती नक्की देईल. आपल्याला एकत्र येऊन गरजूंच्या मदतीला धावून जायचं आहे, संवेदना द्यायच्या आहेत आणि खऱ्या विजयाचा दीप त्यांच्या जीवनात लावायचा आहे. सर्वांना Vijayadashamiच्या हार्दिक शुभेच्छा. खरी Vijayadashami म्हणजे केवळ रावणाचा पराभव नाही, तर परस्पर मदत, सहानुभूती, पुनर्निर्माण आणि श्रद्धेने नव्या आरंभाचा संकल्प आहे. जय भवानी, जय देवी.